नमस्कार मंडळी, आज मी एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे, माझे 105 सबस्क्रायबर पूर्ण झालेत गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने, त्याबद्दल thank you so much. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे चिकनची रेसिपी, तर ती तुम्ही बघा. तर बघूया आपण काय काय ह्यामध्ये घेतलेलं आहे ते. तर चिकन बनवण्यासाठी मी पहिल्यांदा चिकन आणलेलं ते स्वच्छ धुवून घेतलं. धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी लिंबू पिळला आणि त्यामध्ये मी हळद टाकली. मी मीठ त्यामध्ये टाकलं नाही, कारण की मीठ टाकलं की लगेच त्याला पाणी सुटतं, म्हणून त्यामध्ये पहिल्यांदाच मीठ टाकायचं नाही. फक्त लिंबू आणि मी हळदीने त्याला मॅग्नेट करून ठेवलं एक 5 मिनटं. आणि नंतर मग मी गॅसवर एक टोप ठेवला आणि नंतर त्याच्यामध्ये तेल टाकून मी बारीक कांदा चिरलेला होता, तो कांदा आधी मी त्यामध्ये परतून घेतला आणि नंतर त्यामध्ये मी चिकन टाकलेलं आहे. कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण 3-4 पाने पुदिन्याची टाकणार आहोत, कारण की पुदिना टाकल्यामुळे त्याला स्वाद चांगला येतो बघा. आणि चांगला कांदा लाल झाला की आपण त्याला हलवत राहायचं चांगलं, कारण की नाहीतर कांदा एका साईडला भाजतो, एका साईडला भाजत नाही. नंतर बघा मी त्यामध्ये चिकन टाकलेलं आहे आणि ते चिकन चांगलं एक जीव व्यवस्थित परतून घ्यायचं, हे व्यवस्थित, आणि कमी गॅस ठेवायचा. कमी गॅसमध्ये ना चिकन जर व्यवस्थित परतलं ना सगळीकडे ते व्यवस्थित लागलं जातं, त्यामुळे ते चिकन आपल्याला खायला पण चांगलं लागतं बघा. नंतर मी ताटावर पाणी ठेवलं आहे, मी डायरेक्ट त्यामध्ये पाणी गरम टाकलेलं नाही आहे. ताटावर पाणी ठेवायचं आणि ते चिकन आतल्या आत शिजून द्यायचं, त्यामध्ये लगेच पाणी टाकायचं नाही. आणि मी आत्ता नंतर मीठ टाकते, कारण की मीठ हे पहिलाच टाकलं तर लगेच त्याला पाणी सुटतं आणि चिकनला त्याची चव येत नाही. त्यामुळे नंतर सगळ्यात थोडंसं शिजून झालं ना 10 मिनटं की नंतर आपण मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर बघा मी वाटणाची तयारी केलेली आहे. मी वाटणासाठी लसूण मी गॅसवर भाजलेला आहे, 4च लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि खोबरं मी सुक्कंच घेतलेलं आहे. ते सुक्कं खोबरं मी व्यवस्थित भाजून दिलं आहे आणि ते भाजल्यानंतर मी ते बाजूला काढलं आणि नंतर त्यामध्ये मी टमॅटो आणि कांदा टाकलेला आहे. आणि टमॅटो भाजला ना की नंतर त्याचं वरचं साल काढून टाकायचं आणि कांद्याचं पण वरचं साल काढून टाकायचं, मगच वाटण्यासाठी ते घ्यायचं आपण. बघा चांगला लालसर भाजून घ्यायचा. त्याशी बघा, कांदा आणि टमॅटो आपण चांगला भाजून घेतलेला आहे. नंतर मी इकडे पण सारखं हे बघते, कारण की करपायला नको, कारण की मी पाणी त्यात अजून टाकलेलं नाही आहे चिकनमध्ये, त्यामुळे मी ते पण व्यवस्थित हलवून घेते. आणि नंतर आता आपण वाटणाची तयारी करतोय. तर मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, पुदिना घेतलेला आहे, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, परत तीळ घेतलं आहे थोडंसं सफेद, नंतर कोथिंबीर घेतलं आहे, तमालपत्र घेतलं आहे आणि टमॅटोचं हे साल काढायचं आहे आपल्याला आणि कांद्याचं पण साल काढायचं आहे. हे सगळं मला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि बघा, आता मी त्यामध्ये पाणी टाकले आणि ते पाणी त्या ह्याच्यामध्ये चिकनमध्ये चांगलं शिजतंय पाणी. आणि एक सांगायचं म्हणजे चिकनमध्ये ना पाणी टाकायला लगेच गडबड नाही करायची, कारण की चिकन ना त्या अंगच्या पाण्यामध्ये शिजलं पाहिजे चांगलं. त्यामुळे त्या चिकनला ना चांगला म्हणजे वास पण चांगला येतो आणि ते शिजलेलं पण चांगलं जातं. बघा, अजून पण थोडंसं शिजलेलं नाही आहे म्हणून मी बघते शिजलं आहे की नाही म्हणून ते. पण चिकन चांगलं शिजलं गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी तुकडा करून बघितला तर चिकन चांगलं शिजलं आहे. नंतर मी बघा एका भांड्यामध्ये ते काढून घेतले चिकनचं पाणी पिवळं आणि चिकन. आणि मी आता फोडणी देणार आहे चिकनला. तर टोपामध्ये मी परत थोडं तेल टाकलं आहे 1 चमचाभर आणि हा मसाला टाकला आहे. मसाला हा चांगला भाजत राहायचं, भाजून जेवढा तुम्ही घेणार ना तेवढा चिकनला कट पण चांगला येतो, म्हणजे त्याचा रस्सा चांगला लागतो. बघा, तुम्ही जेवढं भाजणार ना म्हणजे ते तेल सुटायला पाहिजे मसाल्याला चांगलं, जेवढं तेल सुटणार ना तेवढा मसाला पण चांगला त्यामध्ये परतला जातो. आणि मी आमच्या घरातला घाटी मसाला आहे तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. बाकी त्यामध्ये दुसरा कोणताही मसाला मी टाकलेला नाही आहे, फक्त घाटी मसाला मी टाकला आहे. बघा, चिकन आपल्याला करायचं आहे तर त्यासाठी हा मसाला बघा जेवढं तुम्हाला चांगलं मंद गॅसवर भाजता येईल ना तेवढं आपल्याला चांगला भाजून घ्यायचं आहे. बघा कसं तेल सुटतंय बाजूनी. आणि आता हा मी मसाला टाकलेला आहे. मी हा 2 चमचे मसाला टाकलेला आहे, म्हणजे ज्याला जसं तिखट आवडेल तसं तुम्ही टाकू शकता. बघा, चांगलं तेल सुटेपर्यंत मी चांगलं भाजते त्याला. जेवढं आपल्याला भाजता येईल ना त्याला तर गॅसवर तेवढं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मसाला चांगला लागतो परत. बघा, तेल सुटलेलं आहे, बघा बाजूला सगळं तेल सुटलेलं आहे त्या मसाल्याचं. आणि नंतर मी आता मग त्यामध्ये मी चिकन टाकणार आहे.
बघू शकता तुम्ही कसा झाला आहे मसाला माझा व्यवस्थित. पाणी सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. आणि नंतर मी आता चिकन टाकलेलं आहे त्यामध्ये. तर बघा मी आता चिकन त्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता मी बारीक गॅसवर त्याला उकळून देणार आहे. तर तुम्हाला माझं चिकनची रेसिपी कशी वाटते तुम्ही सांगा मला. जास्त मी पातळ पण नाही केलेली आणि जास्त घट्ट पण नाही केली, कारण की भाकरीसोबत अशी झालेलं आहे.
तरी आपलं आता चिकन.
तर आपल्याला ह्याच्यावर आता ताव मारायचा आहे. आपल्याला एक भाकरी न जाता दोन भाकरी नक्कीच जाणार. तर तुम्हाला माझी चिकनची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल बनवायला आणि घरातल्या सगळ्यांना खायलासुद्धा. तर माझ्या रेसिपीसाठी लाईक नक्की करा. धन्यवाद.